बातमी आहे एका 33 कोटींच्या पत्राची. आपण अनेकदा कोट्यावधी रुपयांमध्ये वस्तू किंवा घर वगैरे खरेदी केल्याचं ऐकतो, मात्र एक पत्र कोट्यावधी रुपयांमध्ये खरेदी केल्याचं आपण कधी ऐकलं नसेल. आता एका महत्त्वाचा इशारा दिलेल्या पत्राचा लिलाव करण्यात आलेला आहे. या पत्राचा लिलाव झालाय तब्बल 33 कोटी रुपयांमध्ये. बघूया.
अबब, 33 कोटींचं पत्र. Albert Einstein यांच्या पत्राचा लिलाव. अणुबॉम्बच्या धोक्याबाबत दिला होता इशारा. Albert Einstein म्हणजे महान भौतिकशास्त्रज्ञ. याच आईन्स्टाईनच्या एका सहीची किंमत ऐकून तुमचे डोळे पांढरे होतील, कारण आईन्स्टाईन यांची सही असलेल्या एका पत्राला थोडी थोडकी नाही तर तब्बल 33 कोटींची किंमत मिळाली आहे. हे पत्र आईन्स्टाईन यांनी 1939 मध्ये अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्रपती रुझवेल्ट यांना लिहिलं होतं. न्यूयॉर्कमधील फ्रँकलिन डी रुझवेल्ट यांच्या लायब्ररीमध्ये हे पत्र सापडलं होतं. या पत्रामध्ये आईन्स्टाईन यांनी अणुबॉम्बच्या धोक्याबाबतचा इशारा दिला होता. 1939 साली Albert Einstein यांनी अमेरिकेचे राष्ट्रपती फ्रँकलिन डी रुझवेल्ट यांना पत्र लिहिलं होतं. त्यांनी पत्रातून अणुबॉम्बच्या हल्ल्याच्या धोक्याबाबत माहिती दिली होती. जर्मनी अणुबॉम्ब तयार करण्याचे काम करत आहे. अमेरिकेच्या सरकारलाही पत्रातून आईन्स्टाईन यांनी या संदर्भात सतर्क केलं होतं. युरेनियमला ऊर्जा स्रोतामध्ये रूपांतरित करता येऊ शकतं, त्याद्वारे अत्यंत शक्तिशाली विस्फोटक तयार केलं जाऊ शकतं. तसंच अमेरिकेनं अणुबॉम्बवर संशोधन करावं असा सल्लाही त्यांनी दिला होता. मॅनहॅटन या अमेरिकेच्या गुप्त अणुबॉम्ब प्रकल्पाला यानंतरच सुरुवात झाली असं मानलं जातं. अमेरिकेनं दुसऱ्या महायुद्धामध्ये जपानच्या नागासाकी आणि हिरोशिमावर अणुबॉम्ब हल्ला केला होता. जवळपास 2 लाखांहून अधिक लोकांचा मृत्यू झाला होता. त्यावर आईन्स्टाईन यांनी दुःखही व्यक्त केलं होतं. मात्र त्याआधीच आईन्स्टाईन यांनी अणुबॉम्ब संदर्भात इशारा देणारं हे पत्र लिहिल्यानं जगातल्या सर्वात प्रभावशाली पत्रामध्ये त्याचा समावेश केला जातो. मायक्रोसॉफ्टचे पॉल एलन यांनी हे पत्र 2002 साली 21 लाख डॉलरला खरेदी केलं होतं. याच पत्राचा आता 33 कोटी रुपयांना लिलाव केला जात असल्यामुळे या पत्राची पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. Bureau report, Zee 24 Taas.
Zee 24 Taas.